तर आजच्या कथेचं नाव आहे प्रश्न प्रश्न आणि प्रश्न. Sudha Murthy या सामाजिक काम करतात हे आपण प्रत्येक कथेमध्ये बघितलंय. मग सुधा मूर्तींचं फाउंडेशन कुठलं आहे? इन्फोसिस फाउंडेशन आहे. मग या इन्फोसिस फाउंडेशनतर्फे अनेक ठिकाणी त्या मदत करतात. मग त्या आपल्या संस्थेमध्ये जे लोक काम करतात त्यांच्या कंपनीमध्ये, त्या कंपनीमधल्या कामगारांच्या मुलांसाठी Sudha Murthy एका ठिकाणाहून वह्या खरेदी करायच्या. नेहमी त्याच कंपनीतून वह्या खरेदी करायच्या जी कंपनी एकदम खेड्यामध्ये होती. मग अशी खेड्यामध्ये कंपनी होती, तिथून त्या खरेदी करायच्या. एक दिवस त्यांना काय वाटतं, आता आपण प्रत्येक वर्षी त्या कंपनीकडून भरपूर प्रमाणामध्ये वह्या खरेदी करतोय, तर आपण प्रत्यक्ष त्या कंपनीला भेट देऊया, असा विचार सुधा मूर्तींच्या मनामध्ये येतो. आणि त्याप्रमाणे Sudha Murthy ती कंपनी बघायला जातात. कुठली कंपनी बघायला जातात? हां, वह्या जी बनवते ती कंपनी बघायला जातात. ती एका खेड्यामध्ये असते. ती कंपनी बघितल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतं की या कंपनीमध्ये एकूण 200 कामगार आहेत आणि ते जे कामगार आहेत ते अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये जीवन जगत असतात. Sudha Murthy ज्यावेळी भेट देतात त्यावेळी त्यांना समजतं बघून त्यांना की या कंपनीमध्ये एकूण 200 कामगार आहेत आणि ते गरीब कुटुंबातले आहेत. आणि मग त्यानंतर लगेच 1-2 महिन्यामध्ये दिवाळी असते. मग सुधा मूर्तींना काय वाटतं की आता दिवाळी आहे तर आपल्याकडून काहीतरी आपण भेट देऊया त्या कामगारांना सगळ्यांना. असा विचार आल्यानंतर Sudha Murthy काय विचार करतात की आपण त्या कामगारांना सगळ्यांना साड्याच भेट देऊया म्हणून. कारण जर साडी भेट दिली तर मग सगळ्यांनाच उपयोगी येईल, घरामध्ये कोणाकोणती लेडीज असतेच, मग त्यांना उपयोग होईल. म्हणून Sudha Murthy तसा विचार करतात की आपण साड्या देऊया. नंतर त्या त्या कंपनीमध्ये कॉन्टॅक्ट करतात. मग विचारतात की तुमच्या कंपनीमध्ये जे कामगार आहेत त्या कामगारांचे नावं म्हणजे लिस्ट जी आहे यादी मला बनवून पाठवा. तर तिथे जो मॅनेजर असतो तो काय म्हणतो, मॅडम म्हणजे तुम्हाला जे आम्ही वह्या विकतो त्या वह्यांमध्ये तुम्हाला काही कमिशन हवं आहे का, म्हणजे डिस्काउंट हवा आहे का, असं विचार. Sudha म्हणते नाही, माझा तसा काहीच हेतू नाही, मी तुम्हाला तसं बोलली पण नाही आहे. मग तुम्ही या सगळ्या कामगारांच्या नावाची लिस्ट का मागवताय, असा त्याला प्रश्न असतो. मग Sudha Murthy सांगतात की दिवाळी आहे तर म्हणून मला असं वाटतंय की काहीतरी भेट द्यावी म्हणून मी हा विचार केला आहे. नंतर तो पुन्हा म्हणतो की तुम्ही मग रेट कमी नको म्हणताय, वह्यांच्या रेटमध्ये तर तुम्हाला डिस्काउंट नको आहे, तर मग या कामगारांचा पगार जो आहे त्या पगारातून ती साडीची रक्कम वजा करायची का, असा प्रश्न विचारतो. Sudha Murthy म्हणतात तसंही काही नाही आहे, तसंही म्हणजे ही जी वस्तू आहे ती आम्ही भेट देणार आहे, त्याचा पगाराशी काहीही संबंध नाही आहे, असा प्रश्न तो पुन्हा विचारतो. म्हणजे कथेचं नाव म्हणून त्यांनी प्रश्न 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 दिले की हा मॅनेजर जो आहे तो सुधा मूर्तींना खूप उलटे सुलटे सगळे प्रश्न विचारतो. सुधा मूर्तींना ॲक्च्युली वैताग आलेला असतो म्हणजे त्याच्या प्रश्नांनी, कारण आता द्यायचं आहे तर हा असे उलटे सुलटे प्रश्न विचारायला कोणालाही वैताग येणार ना. आपण पण काय विचार करू की राहू दे मग याला द्यायचं, हे एवढं पुढचं पुढचं विचारायला लागलाय तर. मग त्यानंतर तो म्हणतो बरं ठीक आहे म्हणतो, फोन ठेवतो. दुसऱ्या दिवशी परत त्या मॅनेजरचा फोन येतो.
की मॅडम, तुम्ही जर साडी देणार असाल तर साडी दिल्यानंतर आमच्या कंपनीमध्ये जे पुरुष आहेत त्या पुरुषांना किती वाईट वाटेल. स्त्रिया साड्या नेसतील दिवाळीमध्ये, पण पुरुषांना किती वाईट वाटेल. मग तुम्ही त्यापेक्षा शर्ट पीस पॅन्ट पीस का देत नाही? तर Sudha Murthy म्हणतात, माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे, मी एक सलग सगळ्यांना साड्या द्यायचा विचार आहे माझा, माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे की शर्ट पीस घ्या, पॅन्ट पीस घ्या. नंतर तो म्हणतो, मॅडम माझं तुम्ही ऐका, तुम्ही असं केलं तर खूप चांगलं होईल आणि कामगार खूप खुश होतील. तरी पण Sudha Murthy म्हणतात हो ठीक आहे. त्यानंतर पुन्हा म्हणतो की अहो मॅडम, आमच्या कंपनीमध्ये काही लोक खूपच उंच आहेत, तर त्यामुळे तुम्ही दिलेलं कापड त्यांना शिवायला पुरणार नाही, मग त्यापेक्षा तुम्ही असं करा की रेडीमेड शर्ट पॅन्ट द्या. आता आपण सुधा मूर्तींना वैताग आला असं तरी बरं ठीक आहे असं म्हणून Sudha Murthy काय करतात, फोन ठेवून टाकतात. Sudha Murthy जे मनामध्ये जे ठरवले तेच देणार आहेत, पण त्याच्या प्रश्नांना वैतागून त्या मग तसं करतात, फोन ठेवून देतात. आणि नंतर मग खरोखरच ज्यावेळी दिवाळी येते त्यावेळी Sudha Murthy त्यांनी जे त्यांचा रेग्युलर साडी बनवणारा, हातमागवर साडी बनवणारा जो माणूस असतो त्याच्याकडून 200 साड्या खरेदी करतो. हां, आणखी प्रश्न विचारतो तो की साड्या ज्या तुम्ही देणार आहात त्या एकाच रंगाच्या देणार आहे की वेगवेगळ्या रंगाची देणार आहे, असाही प्रश्न विचारतो. तर Sudha Murthy म्हणतात किंमत एकच असेल पण कलर वेगवेगळे असतील. तर मग मॅडम असं नका करू, मग एखाद्याला जर कलर आवडला नाही तर मग ते त्याला वाईट वाटेल, एखाद्याला कलर आवडला नाही जो मिळाला आहे तो, आणि मग त्याला असं वाटेल की दुसरा मला मिळाला असतं तर बरं झालं असतं. मग असं होण्यापेक्षा तुम्ही काय करा, बंगलोरवरून इकडे येण्यापेक्षा तुम्ही मलाच पैसे द्या आणि मग मीच ह्या कामगारांसाठी काहीतरी घेतो, असं तो मॅनेजर बोलतो. त्यावेळी Sudha Murthy म्हणतात, अरे आमची ज्यावेळी आम्ही मदत करतो त्यावेळी काही आमची धोरणं ठरलेली आहेत आणि त्या धोरणांप्रमाणेच आम्ही मदत करतो, तर त्या धोरणामध्ये असं बसत नाही ते की तुम्हाला आम्ही पैसे द्यायचे म्हणून आम्ही काही ना काहीतरी वस्तू जी तुमच्या हातात देणार नाही आहे ती प्रत्यक्ष कामगारांच्याच हातामध्ये देणार आहे, असं Sudha Murthy त्याला सांगतात. मग तो गप्प बसतो. एवढे प्रश्न विचारले आहे. त्यानंतर मग कामगारांची नंबर सांगतो तो की 200 आहेत म्हणून. मग Sudha Murthy काय करतात, जो रेग्युलर साडीवाला आहे त्याच्याकडून सगळ्या साड्या घेतात आणि त्यांच्या कंपनीमध्ये जातात. दिवाळीमध्ये सगळे कामगार असे ओळीनं उभा राहिलेले असतात, सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. आणि मग सुधा मूर्तीचं हे जो बोलणं आहे ना ते बोलणं असिस्टंट ऐकत असतो. मग सुधा मूर्तीचा असिस्टंट त्यांना म्हणतो, मॅडम हा जो एवढे एवढे प्रश्न विचारतोय तर ह्याला कशाला तुम्ही देताय साड्या, कशाला आपण ह्यांना मदत करायची, राहू दे ना. तर Sudha Murthy काय म्हणतात की तो आहे मॅनेजर, तो मिडल मॅनेजमेंटला काम करतो आणि ही जी कामगार लोक आहेत ती कुठल्या लेवलला काम करणार, लोअरला काम करणार ना. मग ह्याला काय फायदा तोटा आहे का? जरी आता सुधा मूर्तींनी त्याच्यावर रागवून जर देणं कॅन्सल केलं, मदत करणं कॅन्सल केलं, तर या माणसाचा काय तोटा आहे का? नाही आहे. मग Sudha Murthy म्हणतात की याचा काहीच फायदा तोटा नाही. जर आपण तसा विचार केला तर ज्या कामगारांना आपल्याला मदत करायची आहे त्या कामगारांना वाईट वाटणार. आणि मिडल मॅनेजमेंटची लोकं ही अशीच असतात, कारण त्यांना ती भेट मिळत नाही ना. ती भेट कुणाला देणार आहे? गरीब लोकांना देणार आहे. म्हणून ती लोकं अशी वागतायत. आपण काय करूया, तो जे बोलतोय त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करूया आणि आपण आपलं भेट देण्याचं काम करूया. आणि त्याप्रमाणे सगळ्या साड्या घेऊन Sudha Murthy जातात. त्यावेळी सगळे कामगार उत्सुकतेने वाट बघत असतात. बघा, एखाद्याकडे एखादी गोष्ट नसेल आणि आपण ती त्याला दिली ना, तर त्या व्यक्तीला खूप आनंद होतो. आता तुम्हाला पण विचार करा की बड्डेला गिफ्ट मिळतं तर किती आनंद होतो, होतो की नाही सीतांशू? बड्डेला गिफ्ट मिळायला आनंद होतो की नाही? तसंच ज्या व्यक्तीला तर काहीच मिळत नाही त्यांना असं एखादं नवीन काही मिळालं तर त्यांचा आनंद जो असतो त्याच्या चेहऱ्यावरचा तो तर खूपच वेगळा असतो. आणि म्हणून मग Sudha Murthy म्हणतात की, म्हणजे कामगारांना अगोदर त्या सांगतात की आता दिवाळी आहे तरी तुमच्या आनंदामध्ये आम्हाला सहभागी होता यावं म्हणून आम्ही जे काही देऊ शकतो तर एक साडी, चांगल्या क्वालिटीची साडी तुमच्यासाठी आम्ही आणलेली आहे. ज्यावेळी आपण भेट देतो किंवा भेट घेतो त्यावेळी किमतीचा विचार करायचा नाही, तर त्याच्या मागं देण्याची जी भावना आहे त्या भावनेचा विचार करायचा, असं Sudha Murthy पहिल्यांदा सुरुवातीला भाषणामध्ये सांगतात. आणि त्यानंतर सगळे जे कामगार आहेत त्या सगळ्या कामगारांना साडीचं वाटप करतात. कारण साडी का Sudha Murthy सिलेक्ट करतात? कारण साडीमध्ये मापाचा प्रश्न नाही आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक कुटुंबामध्ये कोण ना कोणतरी स्त्री असणारच ना, बायको असेल, बहीण असेल, आई असेल, कोण ना कोणतरी स्त्री असणार आहे, मग त्यामुळे सगळ्यांनाच उपयोगी होणार ना. आणि जर मापाचा वगैरे विचार केला तर 200 लोकांची मापं त्यांच्या मापाप्रमाणे सगळं घ्यायचं खूप अवघड आहे. म्हणून Sudha Murthy साडी द्यायचा विचार करतात. मग साडी वाटप झाल्यानंतर सगळे कामगार खूप खुश होतात. आणि नंतर सगळे दोन कामगार पुढे येतात, एक लेडीज आणि एक जेंट्स, आणि म्हणतात, मॅडम तुम्ही आम्हाला एवढी छान भेटवस्तू दिलेली आहे, पण त्या बदल्यात आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीच नाही आहे, तर आम्ही फक्त तुमच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करतो. म्हणजे ज्यावेळी आपण एखाद्याला मदत करतो त्यावेळी आपल्याला हे आशीर्वाद मिळतात जे महत्त्वाचे असतात. या आशीर्वादांचं आपल्या आयुष्यातलं महत्त्व जे आहे ते जास्त आहे. कारण जर एखाद्याने आपल्याला ज्या गोष्टी पैशाने साध्य होत नाही त्या आशीर्वादाने साध्य होतात. म्हणून आपण नमस्कार करतो की नाही? मोठ्या माणसाचा नमस्कार पण आपण का करतो? त्या लोकांकडून आपल्याकडे चांगले व्हायब्रेशन, चांगले आशीर्वाद यावेत म्हणून. आता ज्यावेळी आम्ही आमच्या गटाकडून पण मदत करायला जातो ना, त्यावेळी पण आम्हाला असा प्रसंग येतो की आता समजा एखाद्या अनाथाश्रमामध्ये आम्ही गेलो तर तिथे सुद्धा तिथले सर काय म्हणतात की तुम्ही काय करा, वस्तू देण्या, आमचं पण तसं ठरलंय वस्तू द्यायच्या, मग वस्तू देण्यापेक्षा तुम्ही आम्हाला पैसे का नाही देत. आता मग प्रत्येकानं जर म्हटलं की वस्तूच द्यायची आहे तर आमचे लाईट बिल आहे, पाण्याचं बिल आहे, बाकीचे जे खर्च आहे ते आम्ही कुठून पूर्ण करणार, असं लोकं बोलतात. मग मी त्यावेळी काय म्हणते, आमचा ग्रुप आहे लहान, 55 बायका त्याच्यामध्ये आहेत, आमचं बजेट आहे 6,000चं, त्यामुळं आणि आम्ही ठरवलेलं आहे अगोदर की आपण देताना जी काय असेल ती वस्तूच द्यायची, वस्तूच्या रूपानेच मदत करायची, पैसे कोणालाच द्यायचे नाहीत. त्यामुळं आम्ही सुद्धा आत्तापर्यंत एक रुपयासुद्धा, 5 वर्ष आता गटाला पूर्ण होतील, कधीही एक रुपया दिलेला नाही आहे. जी काय देणार ती वस्तूच देणार. आता या महिन्यामध्ये मडगावचं एक अनाथाश्रम आहे, त्या अनाथाश्रमामध्ये 2 फॅन दिले यावर, त्यांना फॅन खराब झाले होते त्यांचे, सिलिंग फॅन, मग ते 2 फॅन दिले आणि पावभाजी खायला दिली. आणि त्या मुलांना सुद्धा मी यातली कथा सांगितली. पहिली आठवते का तुम्हाला? बॉम्बे टू बेंगलोर, बॉम्बे टू बेंगलोर कथा आहे ना, ती मुद्दाम सांगितली, कारण त्यातली ती गरीब मुलगी आहे, ती अभ्यास करून मोठी होते ना. मग त्यांना मी बोलली की तुम्हाला प्रेरणा मिळावी, तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये चांगला अभ्यास करावा, म्हणून या पुस्तकातली मी तुम्हाला ती कथा सांगतेय. आणि त्यांनी एवढं छान ऐकली ना, त्यांना पण ती कथा आवडली.